भारतीय संविधानातील कलम दोनशे चौपन्न मध्ये कोणताही बदल झालेला नसताना घरगुती पद्धतीने यामध्ये बदल करून त्या कलमाचा वापर उच्च शिक्षण विभागाने केला असून त्यांचा हा बेकायदेशीर उद्योग निरंतर सुरू असल्याचा आरोप महाराष्ट्र प्राध्यापक महासंघाने केला आहे. सात जुलै दोन हजार चोवीसच्या महाराष्ट्र प्राध्यापक महासंघाच्या कार्यकारी मंडळाच्या बैठकीत सदर ठराव संमत झाला. सर्वोच्च न्यायालयाने संविधानातील अनुच्छेद दोनशे चौपन्नचा अंतिम अर्थ निश्चित करून दिला आहे. विद्यापीठ अनुदान आयोगाच्या रेग्युलेशन्सशी विसंगत राज्य शासनाचा कायदा किंवा राज्याचा शासन निर्णय अस्तित्वात राहू शकत नाही, हा तो अर्थ. सर्वोच्च न्यायालयाने ही अंतिम स्थिती ठरवून दिल्यानंतर महाराष्ट्राच्या राज्यपालांनी व मुख्यमंत्र्यांनी व मंत्रिमंडळाने मान्य केली व राज्याच्या कायद्यांमध्ये असलेली विसंगती दूर करणारे कायदे बदल केले व रेग्युलेशनचे श्रेष्ठत्व मान्य केले. घटनेने ज्या गोष्टी बंधनकारक केल्या आहेत त्यांची अंमलबजावणी अशा पद्धतीने होत असेल तर ती घटनाबाह्य कृत्य आहे. अशा बेजबाबदार अधिकाऱ्यावर चाप लावणे, त्यावर कारवाई करणे व त्यांचा बंदोबस्त करणे यासाठी विधान परिषदेचे माजी ज्येष्ठ सदस्य प्राध्यापक बी टी देशमुख यांनी मुख्यमंत्री यांना चोवीस जून दोन हजार चोवीस ला पत्र लिहून संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करून संविधानामध्ये घरगुती पद्धतीने बदल करण्याच्या प्रकाराला आळा घालण्याची मागणी केली आहे. अशोकभाई जोशी, vidarbha news, Amravati.
नाही आहे, कोणी म्हणतात चारशे पार करायचं आहे, कोणी म्हणतात चारशेच्या आत काय करा, चारशे पार कशासाठी करायचं आहे. अशा प्रकारच्या वल्गना या मागील चार पाच महिन्यापासून सातत्याने आपल्या कानावर पडत आहे. या समाजामध्ये वावरत असताना प्राध्यापक म्हणून सुद्धा आम्ही आम्ही ही बाब सातत्याने ऐकत होतो. मात्र जे लोक बोलत होते त्या ते लोक संविधान कुठे तुटलं, संविधानाची कुठे तोडफोड केली याचं उदाहरण कुठे देत नाही. संविधान बदलायचं आहे, संविधान बदलायचं आहे असं म्हणत होते. म्हणून आदरणीय बी टी देशमुख साहेबांनी संविधानामध्ये अधिकृतरित्या बदल न करता, संविधानामध्ये अधिकृतरित्या बदल करता येते पण अधिकृतरित्या बदल न करता अत्यंत घरगुती पद्धतीने कुठे कुठे बदल केलेला आहे उच्च शिक्षण क्षेत्रामध्ये, याचे उदाहरणासहित माननीय मुख्यमंत्र्यांना पत्र दिलेलं आहे. आणि तो आधार घेत महाराष्ट्र प्राध्यापक महासंघाने सात जुलैचा ठराव पास केलेला आहे. आपल्याला माहीत असेल की विद्यापीठ अनुदान आयोगाची स्थापना एकोणीसशे छप्पनला या भारताच्या संविधानामुळे झाली आणि त्याला एक कायद्याचं स्वरूप आलं आणि त्याच संविधानामध्ये दोनशे चौपन्न नंबरचा अनुच्छेद असा म्हणतो की जिथे जिथे कायद्याचा केंद्राचा कायदा आहे तिथे तिथे तो केंद्राचा कायदा राज्याला बंधनकारक आहे. उच्च शिक्षण क्षेत्राच्या बाबतीत सुद्धा ती बाब लागू आहे. आणि विद्यापीठ अनुदान आयोगाने काढलेले प्रत्येक नियम, प्रत्येक निर्णय हे केंद्राकडून पास झालेले असतात, केंद्राच्या गॅझेट ऑफ इंडियामध्ये पब्लिश झालेले असतात आणि हे झाल्यानंतर तो केंद्राचा कायदा बनतो. आणि हा कायदा हा मॅन्डेटरी स्वरूपाचा, बाइंडिंग स्वरूपाचा दोन हजार दहा पासून यू जी सीने पूर्ण निर्गमित केलेला आहे. दोन हजार अठराला जो यू जी सीचं रेग्युलेशन महाराष्ट्राच्या आणि एकूणच भारताच्या महाविद्यालय आणि विद्यापीठ शिक्षकांसाठी लागू करण्यात आला, ज्याच्यामध्ये सर्व बाबी आहेत. शिक्षकांचे कोड ऑफ कंडक्ट आहे, विद्यार्थ्यांचं कोड ऑफ कंडक्ट आहे, पॅरेंटचं कोड ऑफ कंडक्ट आहे, इलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे, पे स्केल आहे, सर्व्हिस कंडिशन आहे. ह्या भारतामध्ये मी महाराष्ट्र प्राध्यापक महासंघाचा व नुकताचा अध्यक्ष व महाराष्ट्र प्राध्यापक महासंघाचा सचिव डॉक्टर प्रवीण रघुवंशी. महाराष्ट्र प्राध्यापक महासंघाने सात जुलै दोन हजार चोवीस रोजी जो ठराव संमत केला, त्या ठरावाच्या अनुषंगाने संविधानाची तोडफोड करून जे उच्च शिक्षण क्षेत्रातील अधिकारी कार्य करत आहे त्याविरोधात महाराष्ट्र प्राध्यापक महासंघाने आंदोलनाचे टप्पे जाहीर केलेले आहेत. अनेक ठिकाणी उच्च शिक्षण क्षेत्रातले अधिकारी व कर्मचारी जे संचालक कार्यालयात आहे आणि मंत्रिमंडळामध्ये आहेत ते संविधानाची तोडफोड करतात, अधिकृतरित्या बदल न करता घरगुती पद्धतीने बदल करून त्यामध्ये त्यांनी स्वतःचं अर्थपूर्ण सोय केलेली आहे. अशा प्रकारची बाब माननीय बी टी देशमुख साहेब जे माजी विधान परिषद सदस्य आहे आणि माजी महाराष्ट्र प्राध्यापक महासंघाचे अध्यक्ष आहेत, त्यांनी एकनाथ शिंदे साहेबांना पत्राद्वारे हे कळवलेले आहे. त्यावरही अजून कारवाई न झाल्यामुळे महाराष्ट्र प्राध्यापक महासंघाने आंदोलनाचा पवित्रा घेतलेला आहे आणि त्या आंदोलनाच्या पवित्र्यामध्ये एकूण सहा टप्प्यामध्ये हे आंदोलन होणार आहे होणार आहे आणि यासाठी महाराष्ट्र प्राध्यापक महासंघ महाराष्ट्रभर पूर्ण तयारी करी करीत आहे. याबाबत चंद्रकांत पाटील जे उच्च शिक्षण मंत्री आहेत त्यांनासुद्धा पत्राद्वारे अनेकदा हे कळवण्यात आलेलं आहे, पण त्यांचंसुद्धा या अधिकाऱ्यावर कोणत्याही प्रकारचं छाप राहिलेला नसल्यामुळे महाराष्ट्र प्राध्यापक महासंघाने चंद्रकांत पाटलांनासुद्धा संविधानाच्या एकशे चौसष्ट एक व चार कलमान्वये त्यांनासुद्धा राज्यपालांनी बडतर्फ करावं अशा प्रकारची मागणी महाराष्ट्र प्राध्यापक महासंघाने केलेली आहे.